काश्मीर पहलगाममध्ये झालेला हमला, भ्याड हमला, या हमल्याचा पण खूपच खूपच म्हणजे बोलण्यासारखं शब्द नाही असा हा हमला झाला. तेथील आपले महाराष्ट्रीयनसुद्धा पर्यटन होते, आमचेही रिलेटिव्ह त्या ठिकाणी गेले होते. 2 दिवस फोन स्विच ऑफ येत होता, आम्ही स्वतः घाबरलो होतो, परंतु ते सुखरूप आता महाराष्ट्रामध्ये परत येत आहेत. तिथे झालेले जे शहीद आपले भारतीय आहेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. Pravin Vitekar चॅनलच्या माध्यमातून हा भ्याड हमला, याचं निंदनीय हमला आहे. आपण भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना एक विनंती करूया. विनंती की मोदी साहेब, मराठी बटेलियांना द्या, आदेश द्या मराठी बटेलियांना, कारण शपथ भवानीची रात्रीत रात्रीत अटकेपार झेंडा गाडला जाईल आणि पुनरावृत्ती इतिहासाची पुन्हा एक वेळ होईल. नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, सगळेजण म्हणत असतील की खाकी गणवेश आम्हाला कधी वाटप होणार आणि ते काय झालं, तुम्ही तर व्हिडिओ बनवलात, लक्ष्मण भोसले साहेबांनी मेसेज सर्वत्र दिलात की बाबा रे आतापर्यंत आपल्याला सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा हे खाकी गणवेशाचं वितरण करणार. मित्रांनो, आज गुरुवार 24 तारखेपर्यंत मी सुद्धा सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत वाट पाहत होतो की सुरक्षा रक्षक मंडळाचे नोटिफिकेशन येईल, कारण कालच बुधवार दिनांक 23 एप्रिललाच, कालच्या 23 तारखेलाच कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब आणि संजय दादा पाटील हे अध्यक्ष साहेबांच्या केबिनमध्ये होते आणि त्यांनी त्यावेळेस सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब यांच्याशी या कपडा जो खाकी गणवेश वितरण करणार आहात, वाटप करणार आहात, त्या संदर्भामध्ये चर्चा केली. त्यावेळेस त्यांनी अध्यक्षांनी अशोक डोके साहेबांनी सांगितलं की हा आपण उद्या म्हणजे आज नोटिफिकेशन जाहीर करतोय आणि कपडा वितरित म्हणजे वाटप करण्यासाठी जाहीर करतोय. त्यांनी कपडा घालायचं कधी हे नाही सांगितलं, परंतु वितरित करण्यासाठी आपण नोटिफिकेशन लवकरच लावतोय आणि कपडा वाटप हा सुरू करतोय. परंतु सुरक्षा रक्षक मंडळात आतापर्यंत गुरुवारपर्यंत याची कोणतीही खबरबात आलेली नाही. कदाचित ते उद्या येतील, उद्यासुद्धा तसं काही जाहीर नोटिफिकेशन येऊ शकतं शुक्रवारच्या दिवशी आणि सोमवारपासून त्याचं वाटप सुरू होईल. मग मित्रांनो, काही सुरक्षा रक्षकांचे मेसेजेस होते की 1 मेपासून वापरायचं काय झालं साहेब? तर मित्रांनो, खूप साऱ्या महाराष्ट्रातून खूप साऱ्या ज्या सुरक्षा रक्षकांनी जे मेल महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांना विनंती केली, त्या विनंतीला मान देऊन कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी पुरेपूर जिम्मेदारी स्वतः घेतलेली आहे. मी साहेबांना फोन केला, साहेब म्हणजे सुरक्षा रक्षक आपली प्रतीक्षा वाट पाहतायत, तर ते थोडेसे मीटिंगमध्ये खूप बिझी आहेत, सध्या सुरक्षा रक्षक मंडळातला कायदा बदल आणि नवीन जो GR आलेला आहे, माथाडीमध्ये कायदा बदल, माथाडींचा नवीन GR आलेला आहे, त्यामुळे माथाडी कृती समिती, सुरक्षा रक्षक संघटना या सर्व सध्या बैठकावरती बैठका आयोजित होत आहेत. सर्वांचं पत्रव्यवहार चर्चा चालू आहे, त्यामुळे आपल्या चॅनलवरती सध्या येत नाहीत. परंतु त्यांनी मला क्लिअरली शब्दामध्ये सांगितलेलं आहे की 1 तारखेपासून 1 मेला, 1 तारखेपासून म्हणजे 1 मेला महाराष्ट्रातल्या सर्व सुरक्षा रक्षकांनी खाकी गणवेश परिधान करावा.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
त्यांना कोणतीही गोष्टीची काळजी करण्याचं काहीही काम नाही. ज्या सुरक्षा रक्षकांनी स्वतः परिधान म्हणजे स्वतः शिवून घेतला असेल त्यांनी परिधान करावा. आता सुरक्षा रक्षक मंडळ हे लवकरच वितरित करणारच आहे, ते वितरित करल लवकरच. ज्यांनी शिवून घेतलं असेल त्यांनी 1 मेला परिधान करायला काही हरकत नाही. परंतु सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा मुंबई यांनी आपल्या जो महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांचं प्रतिनिधित्व करणारे सुरक्षा रक्षक, मी असा प्रश्नसुद्धा केला होता गेल्या व्हिडिओमध्ये आणि कोणीच उत्तर दिलं नाही हो, म्हणजे ते व्यवस्थित ऐकलं नाही की काही माहिती नाही, कदाचित तो शब्दाचं काही समजलंच नाही. महाराष्ट्रातून सुरक्षा रक्षकांचे प्रतिनिधित्व करणारे सुरक्षा रक्षक म्हणजे कोण, जे आपल्या परेडमध्ये असतात ते सुरक्षा रक्षक, ते सुरक्षा रक्षक खाकी गणवेशामध्ये परेड करणार आहेत. ही आनंदाची बातमी आहे ना मित्रांनो. मग त्यांनी 1 तारखेला परिधान केलं म्हणजे महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांनी परिधान केल्यासारखं आहे. तो अभिमान आपल्याला आहे, कारण आमचाच एक सुरक्षा रक्षक जे आमचा प्रतिनिधित्व करणारा त्या ठिकाणी आहे आणि परेड करणार आहे, सर्वजण पाहणार आहेत ना त्यांना, परेड करणार आहे, ते सुरक्षा रक्षक खाकी गणवेश परिधान करून परेड करणार आहेत. ही आनंदाची बातमी आहे ना. म्हणूनच मित्रांनो, आता तुम्ही म्हणत असाल की आमचं काय, तर आपले जे जे सुरक्षा रक्षक स्वतः शिवून घेतला असेल किंवा ज्यांना शिवायचं असेल, आता याच्यामध्ये काही लोकांना अजून गणवेश, खाकी गणवेश जर शिवायचा असेल तर आपला महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब, आता इथं फोन नंबर नाही आहे पण इथं मेल आहे आणि सानपाडा आपला रेल्वे स्टेशन सुरक्षा रक्षक मंडळाचं ऑफिस आहे, त्याच्याच खाली ग्राउंड फ्लोअरला तळमजल्यावरती LICच्या बाजूलाच तिथे आपले सुरक्षा रक्षकांचे संघटनेचं आपलं ऑफिस आहे, महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक जनरल कामगार संघटना. त्या ठिकाणी एक टेलर येतो, परेलमधला टेलर आहे आणि तो अतिशय उत्कृष्टरित्या जो कपडा आहे, खाकी गणवेश आहे, गणवेश शिवतो. छान त्याची शिलाई आहे, फिटिंग त्याचं मस्त आहे आणि अगदी स्वस्तात तो शिवून घेतोय. त्याने वेगवेगळे कपडे ठेवलेले आहेत, म्हणजे मोफतलालचा आहे, रेमंडचा आहे, यस कुमारचा आहे, असे वेगवेगळे स्ट्रेचेबल यस कुमारचा स्ट्रेचेबलचा कपडा आहे.
असे सुद्धा कपडे तो त्याच्याकडे आहेत आणि ते उत्कृष्टरित्या शिवूनसुद्धा देतोय. तर असं कोणाला जर शिवायचं असेल तर त्यांनी सुरक्षा रक्षक मंडळाच्या ऑफिसच्या खालीच आपलं संघटनेचं ऑफिस आहे, त्याच्यामध्ये संपर्क करायचा आहे, त्या ठिकाणी यायचं आहे. आणि तुम्हाला आता पत्तासुद्धा मी देतोय, संघटनेचा पत्ता तुम्ही पाहिला असेल, हे के स्क्रीन संघटनेचा आहे, ऑफिसला बाजूलाच तिथे संघटनेचं आपलं ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये जाऊन तिथं आपलं नाव नोंदणी करा आणि तिथे ज्यावेळेस टेलर येईल, म्हणजे टेलरला तुम्हाला जर एकदम एकत्र संघटित एका युनिटचे जरी असतील, एका युनिटमध्ये समजा 20-25 लोकं असतील किंवा 40-50 लोकं असतील आणि ते म्हणत असतील की साहेब आम्हाला आमच्या ठिकाणी त्या टेलरला यायचं असेल तर हो, तो टेलर त्या ठिकाणी सुद्धा येऊन तुमचे मोजमाप घेऊ शकतो. तुम्हाला जसे कोणत्या कंपनीच्या ह्याच्यामध्ये शिवायचे आहेत, रेमंडचे शिवायचे आहेत का एस कुमारचे शिवायचे आहेत किंवा आणि कोणत्या आणखीन ब्रँडेड आणखीन काही कंपन्यांचे कपडे शिवायचे असेल तर तो शिवून तुम्हाला देतोय. तुम्हाला तिथे संपर्क क्रमांक मिळेल त्या टेलरचा आणि त्या ठिकाणी आल्यानंतर तुमचं नाव नोंदणी केली की तुम्हाला ते संपूर्णतः माहिती मिळेल, तिथे तुम्ही देऊ शकता आणि कपडे परिधान करू शकता. आता तुम्ही म्हणाल की साहेब मग आम्हाला जे मिळाले ते आम्ही घालू शकतो का? तर हो, घालू शकता. एक मेला कोणी तुम्हाला काय म्हणणार नाही. याची पुरेपूर जिम्मेदारी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी घेतलेले. त्यांनाही आपण आपल्या चॅनलवरती लवकरच घेऊया, त्यांच्याच मुखातून तुम्ही ऐकाल आणि त्यांनी झालेले सर्व काही चर्चा घटना हे सर्व काय. आता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये मागील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असाल की आपण त्या टेलरकडे गेलो होतो, जो सुरक्षा रक्षक मंडळानं नियुक्त केलेला जो टेलर आहे, ज्याला ज्या टेंडर भरलं होतं आणि त्याच्यानुसार त्याला ते टेंडर मिळालं, तर त्या टेलरने तर कपडे शिवून वगैरे सर्व काय तयारी चालू आहे त्याची, त्याने शिवून जे झालेले कपडे आहेत ते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये पाठवले आहेत. सुरक्षा रक्षक मंडळातले तिथले अधिकारी आहेत तर त्यांनी ते सिरियल नंबरप्रमाणे 1 2 3 4 अशा नंबरप्रमाणे सर्व लावून ठेवलेले आहेत. मग कशामध्ये पाहताय, मग थांबलंय कुठे <coughs> मलाही माहीत नाही हे थांबलंय कशामध्ये. आणि अशा सगळ्या काही गोष्टी असताना प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. माझ्याच आजूबाजूचे सगळे सुरक्षा रक्षक म्हणतायत, म्हणजे जे जवळचे आहेत, की आपल्या सुरक्षा रक्षक मंडळातले अधिकारी जे आहेत त्या अधिकाऱ्यांना सुरक्षा रक्षकांना खाकी गणवेशामध्ये पाहायचं नाही आहे का, असं प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. असं का प्रश्नचिन्ह उपस्थित होण्यासारखं ते अधिकारी वागतायत किंवा काय मला माहिती नाही आहे, काय
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं।
काय नक्की कशामध्ये थांबलंय किंवा काय झालंय. असं एक एक दिवस जर लांबत गेला तर तशी शंका उपस्थित होणं हे स्वाभाविक आहे, कुणाच्याही मनामध्ये अशी शंका येते. आता अडचण त्यांची काय आहे माहीत नाही. अध्यक्ष साहेब स्वतः बोलले की हां आता हे कपडे लवकरात लवकर आपण वाटप करूया. ठीक आहे, वाटप करा, त्याची नियमावली जी आहे ती नियमावलीसुद्धा जाहीर करा आणि सर्व कंपन्यांना, संपूर्ण महाराष्ट्रातल्या कंपन्यांना जो शासनाचा GR आहे त्याच्यानुसार जे नियमावली बनवले आहेत ते याच्या सहित सर्व कंपन्यांना ते मेल जाणार आहेत, असे अध्यक्ष साहेब स्वतः कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब आणि संजय दादासुद्धा तिथं उपस्थित होते. संजय दादांनी सुद्धा तसा मेसेज सर्वत्र फॉरवर्ड केलेला आहे. त्यांनाही या संदर्भामध्ये सर्व काही बाबी माहिती आहेत. त्यांनी मला हेच सांगितलं की हां, आमची अशी अशी चर्चा झाली आणि मेसेजेस लवकरच सर्वांना जातील, सर्व कंपन्यांना मेसेजेस जातील नियमावली सहित, काय नियमावली असेल ते सुद्धा, आणि नियमावलीसुद्धा जाहीर करणार आहेत. आणि मग नंतर परिधान कधी करायचं आहे हे थोड्या दिवसांनी ते नवीन परत एक नोटिफिकेशन जारी करणार आहेत की केव्हापासून परिधान करायचं आहे, निळा गणवेश हा केव्हापासून घालायचा बंद करायचा आहे, तोपर्यंत त्यांनी खाकी गणवेश परिधान करायचा आहे. या सगळ्या काय बाबी नंतर परत एक नोटिफिकेशन काढणार आहेत, ही सुद्धा चर्चा झाली. मित्रांनो, मग अजून वाटप करायचं कुठं थांबले? वाटप तर करा, बरोबर आहे की नाही? अहो, खाकी रेनकोट वाटप केले केले की नाही? खाकी स्वेटर वाटप केले केले की नाही? मग हे सर्व वाटप केलं तर खाकी गणवेश वाटप करायचं काय आहे हे काय बाबा मला कळालं नाही. असे सुद्धा काही सुरक्षा रक्षकांच्या प्रतिक्रिया आहेत की हो, खाकी स्वेटर वाटप केले की, खाकी गणबूट वाटप केले, रेनकोट वाटप केले, मग खाकी गणवेश वाटप करायचं कशात काय आहे? हां, हा प्रश्न साधारणतः सर्व सुरक्षा रक्षकांना पडणारा प्रश्न आहे. मग थांबले कशामध्ये, हे थांबले कशामध्ये हे मलाही माहिती नाही. लवकरच आपण अपेक्षा करूया मित्रांनो की शुक्रवारचा 25 तारखेला सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा मुंबई हे नोटिफिकेशन काढेल. म्हणजेच काय, जी मंडळाकडून नोटिफिकेशन येईल, मंडळाकडून सूचना आपण म्हणतोय, तो सूचना येतील आणि त्या सूचना आल्यानंतर परत एक वेळ आपण त्याच्यावरती त्या सूचनेवरती व्हिडिओ बनवूया. ती सूचना काय आहे, कशा पद्धतीची आहे, त्याच्यामध्ये काय काय म्हटलं आहे. जसं की अध्यक्ष साहेबांच्या सोबत जी बैठक झाली त्याच्यामध्ये त्यांनी या सर्व काही गोष्टी नमूद केल्या, त्याच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत का, या संपूर्णतः माहिती येत्या पुढील व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला नक्कीच आणि नक्कीच माहिती मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.